कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये मी सागर कदम तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रायगडचा पालकमंत्री कोण होणार? मुख्यमंत्र्यांनी थेट सांगूनच टाकले. भरत गोगावलेंची पडली विकेट, मुख्यमंत्र्यांनी केला क्लीन बोल्ड. खेडमधील गुलमोहर पार्क येथे मोठा वणवा, वणव्यामध्ये अनेक सरपटणाऱ्या प्राण्यांचा बळी, परिसरात पसरले धुराचे मोठमोठे लोटच्या लोट. गुहागरमध्ये वन खात्याची मोठी कारवाई, शेकडो घनमीटर सागवान लाकूड जप्त, लाकूड व्यापारी कारवाई दरम्यान फरार, तस्करीत मोठा रॅकेट असल्याचा संशय. ठाणे बेलापूर मार्गावरती बर्निंग कारचा थरार, घणसोली स्टेशन समोर लागली धावत्या गाडीला आग. आणि कोकणामध्ये सर्वत्र महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिवसानिमित्त महास्वच्छता अभियान. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न अनेक दिवसांपासून रखडून राहिलेला आहे, परंतु आज मुख्यमंत्री devendra fadnavis हे महाडमध्ये आले असता त्यांना पत्रकारांकडून पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्री पदावरून प्रश्न विचारला असता फडणवीसांनी उत्तर देऊन या प्रश्नाला आता पूर्णविराम दिला आहे. पाहूयात काय म्हणाले आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार सर? रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार सर? रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार सर? रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
खेड तालुक्यामध्ये वणव्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून खेड शहरातील गुलमोहर पार्क या ठिकाणी शनिवारी सायंकाळी लागलेल्या भीषण वणव्यामध्ये अनेक सरपटणाऱ्या प्राण्यांचा बळी गेला आहे. तसेच परिसरात धुराचे मोठेच्या मोठे लोट पसरलेले होते. याबाबत खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी लागलेला वणवा विझवण्यासाठी तब्बल दोन ते तीन तास प्रयत्न करून गुलमोहर पार्क येथील वणवा आटोक्यात आणलाय. गुहागर तालुक्यातील काजुर्ली शिवणे परिसरात वन विभागाने मोठी कारवाई करून बेकायदेशीर सागवान लाकडाच्या तस्करीला आळा घातला आहे. या कारवाईत शेकडो घनमीटर सागाचे लाकूड, एक ट्रक आणि क्रेन जप्त करण्यात आली आहे. मात्र लाकूड व्यापारी कारवाई दरम्यान पळून गेला आहे. वन विभागाच्या पथकाने तीव्र उतारावरती बेकायदेशीरपणे तोडत असलेल्या सागाच्या लाकडाचा मागोवा घेत या तस्करीचा भांडाफोड केलाय. जप्त केलेल्या सागवान लाकडांची किंमत लाखोंमध्ये असल्याचा अंदाज आहे. लाकूड व्यापारी फरार असून तस्करीत मोठा रॅकेट असल्याचा संशय देखील व्यक्त केला जात आहे. सागवान लाकूड तस्करीतील मुख्य आरोपी व्यापारी मात्र कारवाईच्या वेळेस पसार झालाय. क्रेन आणि ट्रक सोडून तो घटनास्थळावरून पळून गेला. वन विभागाने आता या व्यापाऱ्याचा शोध घेण्यासाठी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत.
तस्करीच्या या प्रकरणात मोठे रॅकेट सक्रिय असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. वन विभागाच्या या कारवाईवर मात्र पर्यावरण प्रेमींनी समाधान व्यक्त केलं आहे. ठाणे बेलापूर मार्गावरती बर्निंग कारचा थरार पाहायला मिळालाय. घणसोली स्टेशन समोर एका धावत्या गाडीला आग लागली आहे. पहाटे सहा वाजता ही घटना घडली. चालत्या गाडीला ही आग लागलेली आहे. ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवरती चालत्या कारने पेट घेतलाय. चालकाच्या प्रसंगावधानामुळे यामध्ये कोणीही जखमी झालेले नाहीये, मात्र गाडी ही जळून खाक झालेली आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवरती नंतर नियंत्रण मिळवले. कोकणामध्ये गरमी वाढू लागली आहे. उष्ण हवामानामुळे रायगडसह कोकणवासीय हवालदिल झाले आहेत. मागील तीन दिवसात तापमानाचा पारा अडतीस अंशावरती नोंदवला जात होता. वाढलेल्या उष्मामुळे आता जीव कासावीस होत आहे. त्यामुळे रसवंती गृह सरबताच्या गाड्यांवरती नागरिकांची गर्दी वाढत आहे. लिंबू, कोकम, मोसंबी, अननस, कलिंगड, कालाखट्टा या सरबताच्या स्वादांना आता मागणी वाढलेली आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आला. रायगड जिल्ह्यात आज अनेक भागात श्री सदस्य श्री सेवेकरता रस्त्यावर उतरून या अभियानात सहभागी झाले होते. म्हसळा पेण शहरात श्री सदस्यांनी पन्नास टन पेक्षा अधिक कचरा गोळा करून या मोहिमेतून स्वच्छता करत शहरात साफसफाई केली. यावेळी श्री सदस्यांसमवेत इतरही राजकीय कार्यकर्ते, शासकीय कर्मचारी या अभियानात सहभागी झाले होते.
आज दोन मार्च रोजी धर्माधिकारी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज संपूर्ण म्हसळा शहरामध्ये अ, स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा स्वच्छता अभियान सर्व अ, त्यांचे जे अ, दास आहेत त्या मार्फतीने, त्याच अ, माध्यमातून सर्व प्रशासकीय अधिकारी, इतर महत्त्वाचे संघटना अ, तसेच अ, हिंदू संघटनेचे अध्यक्ष हे सर्वजण यामध्ये सामील झालेले आहेत. आणि खरंच या अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून आपण सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि जसं स्वच्छतेतून आरोग्य, आरोग्यातून अ, धनसंपदा ह्या गोष्टींचा अ, मूलतत्व यातून निर्माण होतं. आपण सर्वांनी, सर्व म्हसळावासियांनी यामधून अ, निश्चित आपण अ, हे घेतलं पाहिजे आणि प्रेरणा घेऊन हे काम असंच अविरत चा चालण्यासाठी आमच्या म्हसळा पोलिसांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
म्हसळा शहर आणि जे सार्वजनिक रस्ते वगैरे आहेत ते स्वच्छ दास यां दास मित्रांच्या सहयोगाने ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. ही अतिशय अभिमानास्पद आणि अतिशय आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची ही मोहीम आहे. प्रतिष्ठानचे अनेक कामं आपण पाहिलेली आहेत. त्यांचं काम हे भूषणावहच काम असतं. आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात असतील किंवा पावसाळ्या परिस्थितीत असतील किंवा रोगराईच्या साथी रोगाच्या संदर्भात असतील, उत्स्फूर्त काम आणि उत्स्फूर्त सहभाग त्यांचा असतो. या प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभाग मिळाला त्याबद्दल प्रतिष्ठानचे आणि दास संयोजकाचे आम्ही आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिवसानिमित्त आयोजित स्वच्छता मोहिमेत एक हजार अठ्ठ्याहत्तर श्री सदस्यांसोबत एकशे एक्केचाळीस सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत रोह्यातील पस्तीस पूर्णांक नऊ टन कचरा गोळा केलाय. सदर कचरा डम्पिंग ग्राउंडमध्ये नेऊन त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी रोह्यातील सरकारी कार्यालयांची आवारे, प्रमुख रस्त्यांसह शहराला जोडणाऱ्या रस्त्यांची साफसफाई करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमुळे रोहा शहराने आज मोकळा श्वास घेतला. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या एक मार्च रोजी असलेल्या जयंतीचे औचित्य साधून रविवार दिनांक दोन मार्च रोजी तळा शहरात श्री सदस्यांकडून महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांनी एकोणीसशे त्रेचाळीस पासून अध्यात्म, शिक्षण, आरोग्य व व्यसनमुक्तीसाठी अविरतपणे समाज प्रबोधनाचे कार्य केले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडातर्फे वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, आरोग्य शिबिर, दिव्यांग व्यक्तींना साहित्य वाटप, नैसर्गिक आपत्कालीन मदत, रक्तदान, धरणातील गाळ काढणे यांसारखे अनेक उपक्रम गेली कित्येक वर्ष सामाजिक बांधिलकी या नात्याने राबवले जात आहेत. एक मार्च रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त तळा तालुक्यातील श्री सदस्यांकडून महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी सकाळी ठीक साडेसात वाजता गटागटाने स्वच्छतेचे साधने घेऊन शहरातील नगरपंचायत नाका ते आसावरी नाका, तळा प्राथमिक आरोग्य केंद्र आदी ठिकाणी वाढलेले गवत, प्लास्टिक बाटल्या व कचरा काढून स्वच्छ करण्यात आले. या स्वच्छता मोहिमेमध्ये तळा बैठकीतील एकशे वीस श्री सदस्य सहभागी झाले होते. तसेच यावेळी ओला व सुका कचरा मिळून सहा टन कचरा संकलित करण्यात आला. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यामध्ये देखील हजारो श्री सदस्यांनी महास्वच्छता अभियान राबवले. यावेळी शिवसेनेचे उपनेते तसेच महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी देखील डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या या स्वच्छता अभियानात सहभागी होऊन महाड या ठिकाणी स्वतः हातात झाडू घेत स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी हजारो श्री सदस्य स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते.
गेले अनेक वर्ष हा उपक्रम नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनच्या माध्यमातून जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जो काय राबवतो, त्यातलाच एक भाग आज आपण पोलादपूर या ठिकाणी राबवतोय. मी धन्यवाद देतो आपल्या प्रतिष्ठानांना, आपल्या सर्व श्री सदस्यांना, सगळ्यांना की आपले एकाच असं सगळे की काही न अपेक्षा ठेवता जी स्वच्छता मोहीम गेले अनेक वर्ष राबवतात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आणि अप्पास्वारींचा तीन तारखेला येणारा जन्मदिवस, त्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जनशताब्दीनिमित्त डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत पोलादपूर येथील श्री सदस्यांनी महास्वच्छता अभियानाचे आज यशस्वी आयोजन केले. पोलादपूर येथील श्री समर्थ बैठक हॉल परिसर, भैरवनाथ मंदिर व विद्या मंदिर परिसर, पंचायत समिती परिसर तसेच नगरपंचायत व तहसीलदार कार्यालय परिसर, भैरवनाथ नगर पोलादपूर बाजारपेठ तसेच मुंबई गोवा रस्त्याच्या दुतर्फा सदर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत सुरू असलेल्या या अभियानामध्ये सुमारे एकशे बासष्ट श्री सदस्यांच्या वतीने विविध विभागातून एकूण दोन हजार सहाशे पन्नास किलो सुका कचरा व एक हजार शंभर किलो ओला कचरा संकलित करण्यात आला. या महास्वच्छता अभियानामध्ये नामदार भरतशेठ गोगावले हे देखील सहभागी झाले. तसेच पोलादपूरच्या नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष श्री प्रसाद इंगवले, शहर प्रमुख निलेश अहिरे, नगरसेविका शिल्पा दरेकर, स्नेहा मेहता, सुवर्णा महाडिक तसेच पोलीस कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उत्साहाने सहभागी झाले होते. पद्मश्री महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त आज दोन मार्च रोजी देशामध्ये अनेक शहरांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळपासूनच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड, दापोली, चिपळूण आणि गुहागर या तीन तालुक्यांमध्ये जवळपास अडीच ते तीन हजार श्री सदस्यांनी या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. जिल्ह्यातल्या चारही मुख्य शहरांमधील शेकडो टन कचरा काढून तसेच गटारे साफ करून शहरातील सार्वजनिक ठिकाणीच स्वच्छता केली. इतक्या मोठ्या प्रमाणावरती हजारो श्री सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवल्यामुळे शहरे कचरामुक्त झाली, तर अनेक दिवसांपासून पालापाचोळ्यामुळे तसेच मातीमुळे तुंबलेल्या गटारांनी देखील मोकळा श्वास घेतला. हे महास्वच्छता अभियान पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत खेड शहरात अभिनव उपक्रम स्वच्छतेचा सुरू आहे आणि अशा प्रकारचा उपक्रम महाराष्ट्र सगळ्या रा सगळ्या देशामध्ये सुरू आहे. रेवदंडा प्रतिष्ठान यांच्यामार्फत हा जो अभिनव उपक्रम आहे, खेड शहरामध्ये जवळजवळ बारा टीम आणि सातशे स्त्री स्त्री सदस्य तसेच दहा ते बारा गाड्या अशा याच्या माध्यमातून हा कचरा संकलित केला जात आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. नगरपालिका त्यांचे आभार व्यक्त करते.
महाड येथे न्यायव्यवस्थेच्या सक्षमीकरणाचा एक महत्त्वाचा टप्पा पार पडला आहे. महाड येथील दिवाणी न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या कोनशिला पूजन सोहळा पार पडला आहे. महाड शहरात भव्य दिव्य अशी न्यायालयीन प्रशासकीय मुख्य इमारतीच्या बांधकामासाठी चौतीस कोटी खर्च करण्यात येणार आहेत. खासदार सुनील तटकरे आणि महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे तसेच रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, महाड वकील संघ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे येथे भव्य अशी न्यायालयीन इमारत उभी राहणार आहे, असे महाड वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष भिसे यांनी सांगितले. या भव्य सोहळ्यास न्याय प्रशासन आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. या सोहळ्यास सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत विधिविधानाने पूजन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी मंत्री भरत गोगावले यांनीही हजेरी लावली. यावेळी रायगड जिल्ह्यातील न्यायाधीश, महाड दिवाणी न्यायाधीश, महाड वकील बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अशा प्रकारच्या कोर्टाचं या ठिकाणी भूमिपूजन करताना अतिशय आनंद वाटतोय आणि माझ्या वतीनं आणि मी आणि आमचे शिंदे साहेब आम्ही दोघंही या ठिकाणी आहोत. मी भिसे साहेब आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की याच्याकरता निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही. त्याला जो काही निधी लागेल तो सगळा निधी आम्ही पूर्णपणे वेळेत उपलब्ध करून देऊ आणि माझी अपेक्षा आहे की आमच्या पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून रेकॉर्ड वेळेमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं काम हे या ठिकाणी होईल आणि निश्चितपणे याच्या उद्घाटनाकरता देखील आपण आम्हाला बोलवाल अशा प्रकारची अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. सर, आपल्या पुढाकारामुळे महाराष्ट्रामध्ये ज्या तीन नॅशनल लॉ स्कूल आपण करतो, खरं म्हणजे हे देशातलं एकमेव राज्य असेल की ज्या राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तराच्या तीन national law school Nagpur, Chhatrapati Sambhajinagar आणि मुंबई आपण त्या सुरू केलेल्या आहेत आणि अतिशय ग्लोबल अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी काही प्रमाणात तयार झालं आहे, उरलेलं तयार होत आहे. मला असं वाटतं की त्यातनं अतिशय चांगल्या प्रकारे ज्याला आपण अतिशय उच्च अशा प्रकारच्या क्वालिटीचे आपले वकील देखील त्या ठिकाणी आपण तयार करू शकू. आता म्हणजे सर्व वकिलांना माहितीच असेल, पण नवीन कायद्याने एक अजून महत्त्वाची गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे दोनपेक्षा जास्त तारखा मागता येणार नाही असं क्रिमिनल याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अनेक वेळा तारीख पे तारीख पे तारीख असं जे क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये चालतं, म्हणजे अनेक वेळा आम्ही माननीय हायकोर्टाला विनंती करतो की हे वेगानं झालं पाहिजे, त्यावेळेस त्यांच्यासमोर हा प्रश्नच असतो की बाबा ठीक आहे आम्ही वेगाने करू, पण समजा समोरच्याने तारखा मागितल्याच आणि आम्ही दिल्या नाहीत तर त्यातही एक नॅचरल जस्टिस वगैरे अशा अनेक गोष्टी येतात. पण आता कायद्यानेच ही तरतूद केलेली आहे की काही सबस्टॅन्शियल असल्याशिवाय दोनपेक्षा जास्त तारखा त्या ठिकाणी देता येणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता या क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्येही न्यायदान जे आहे हे अतिशय वेगानं होताना आपल्याला पाहायला मिळेल.
खरं म्हणजे आज तमाम सर्वांच्याच वकिलांच्या आणि इथल्या न्यायमूर्तींच्या, न्यायाधीशांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
आणि कारण पक्षकार येतात आणि जातात, वरिष्ठही येतात जातात, वकिलांना मात्र याच ठिकाणी काम करावं लागतं. आणि त्यामुळे या नवीन भूमिपूजनाच्या इमारतीमुळे आमचे अनेक लाडके वकील देखील खुश आहेत, कारण मोठी जागा मिळणार आहे, सगळ्यांना काम करायची संधी प्राप्त होणार आहे. आणि म्हणून एक समाधान असतं नवीन इमारतीचं भूमिपूजन होत असताना. खरं म्हणजे ही जागा मगाशी सांगितलं दूध डेअरीची होती, दूध डेअरीची जागा या इमारतीला दिलेली आहे. खरं म्हणजे एक प्रकारे हा एक दैवी संकेत म्हणावा लागेल, कारण न्यायालयात खटला चालू असताना दूध का दूध आणि पाणी का पाणी होणं अपेक्षित असतं, म्हणजे खरा न्याय होणं अपेक्षित असतं. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी न्याय मिळेल आणि त्याला चकरा माराव्या लागणार नाहीत. आणि म्हणून आपल्या पक्षकारांना अधिकाधिक जलद गतीने न्याय मिळो आणि सत्याचा विजय हो अशा प्रकारच्या मी.
महाराष्ट्र शासनाचे आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व मुख्यमंत्री असो, माननीय मुख्यमंत्री असो, पालकमंत्री असो किंवा अदितीताई गोगावले, या सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी ज्युडिशरीला सहकार्य चांगल्या रीतीने केलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी म्हटलं होतं की या देशामध्ये जोपर्यंत राजकीय न्यायासोबत सामाजिक आणि आर्थिक न्याय होणार नाही, स्थापित होणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाही स्थापन होणार नाही. आणि त्या दृष्टीनं आपल्याला खऱ्या अर्थानं जर या देशात लोकशाही आणायची असेल सामाजिक आर्थिक, तर शेवटच्या माणसापर्यंत कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळात न्याय कसा पोहोचेल त्या दृष्टीनं आपण सर्वजण कार्यरत आलो पाहिजे. ही नवीन इमारत चांगली होणारच, यात माझ्या मनात काही शंका नाही आहे. इमारत चांगली होईल, पण या इमारतीमधून चांगलं न्यायदानाचं पक्षकाराला लवकरात लवकर आणि कमीत कमी खर्चात न्यायदान देण्याचं काम आपल्या हातून घडो.
राज्यातील पत्रकारांवरील हल्ल्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळत आहे. त्यातच अवैध धंदेवाल्यांनी पोलिसांच्या मदतीने पत्रकारांवरती खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करण्याचा सपाटा लावलाय. त्यामुळे पत्रकार हे असुरक्षित झाले आहेत. अशा एक ना अनेक घटना पत्रकारांचे शासन दरबारी असलेले हक्क यावरती मार्ग काढण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती रायगड नवी मुंबईच्या वतीने कोकण विभागीय पत्रकार अधिवेशन दोन हजार पंचवीस शुक्रवारी पनवेल तालुक्यातील धामणी येथील निसर्गरम्य वातावरणात पार पडले. यावेळी मान्यवरांच्या मार्गदर्शनात पत्रकारांच्या हक्कांसाठी संघटनांनी एकत्र आले पाहिजे आणि लढले पाहिजे ही बाब समोर आली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
दिल्लीवरून एक भारत सरकारचं मंडळ आलं होतं की Corona काळातील नोकऱ्या गेलेल्या पत्रकारांचं पुढं काय झालं, आज त्यांची अवस्था काय आहे.
ते मंडळ त्यांचं आलं, मुंबई प्रेस क्लबमध्ये ते बसलं, पत्रकारांच्या मुलाखती घेतल्या. तुम्ही काय करत होता, तुम्ही जगला कसं? कारण अनेक प्रिंट पेपरमधून अनेक पत्रकारांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना हाकलून दिलं, तुम्ही घरी बसा, आमचा पेपरचा खप नाही आता, आम्हाला काय परवडत नाही, तुम्ही घरी बसा आता. मग त्या पत्रकारांनी केलं काय? मग त्यावेळी बॅनर कुठे गेला? मग त्याला पत्रकार म्हणायचं का नाही? असे अनेक प्रश्न त्यावेळी उपस्थित झाले. त्या कमिटीचा अहवाल आता पुढच्या आता हा फेब्रुवारी मार्च एप्रिल महिन्यात तो अहवाल येणार आहे की सरकार त्या पत्रकारांसाठी काय करणार आहे, ज्याचं उदरनिर्वाह त्या पत्रकाराचं आहे, पूर्ण त्याचं कुटुंब त्या जगतंय, त्यांनी काय करायचं, असा एक प्रश्न आहे. आणि काही हाऊस म्हणून पत्रकार पण करतात. हाऊस, माझं हॉटेल आहे, माझा व्यवसाय आहे, माझी शेतीवाडी आहे, मला कार्ड द्या. कशाला कार्ड पाहिजे? टोल नाका माफ करायला, कुठे एंट्री मारायला, आणि अजून दोन तीन ठिकाणी कुठं फुशारकी मी पत्रकार आहे म्हणून सांगायला. आजही अधिस्वीकृती कार्ड भेटलेले पत्रकार आहेत ना, त्यातले अर्धेच्याहून अधिक पत्रकार हे पत्रकारच नाहीत. सरकारने त्यांना अधिस्वीकृती कार्ड दिलेलं आहे.
पत्रकार सुरक्षा समिती ही संघटना जरी असली तर ते संघटनेचं कार्य एक मोठेपणाचं कार्य असेल तर नक्कीच संघटनेचं कार्य आहे आणि त्या संघटनेने प्रत्येकाला निमंत्रण दिलं पाहिजे. या कार्यक्रमाचं जाहीर निमंत्रण दिलेलं आहे, प्रत्येक चौका चौकात दिलेलं आहे, कारण हा विषय आहे पत्रकार पत्रकारांच्या अस्तित्वाचा, पत्रकारांच्या हक्काचा. आणि या पत्रकारांच्या हक्कासाठी पत्रकारांनी स्वतःहून पुढाकार घेऊन अनेक पत्रकारांना गोळा करणं गरजेचं होतं. पण आजची परिस्थिती ही तशी नाही आहे. पूर्वीची पत्रकारिता आज तेवीस वर्ष झाली आमच्याही पत्रकारितेला, आमच्या पत्रकारितेची सुरुवात झाली त्यावेळेला एखादा पत्रकार काही आवाज दिला तर हजारो पत्रकार एक संख्येने उभे होते. दोन हजार आठला कशेडी रोको केलं, कशेडी रास्ता रोको मुंबई गोवा महामार्गासाठी रायगड प्रेस क्लबनी घेतलं, पण कणकवलीपासून पत्रकार सगळे तिथे आले. आम्ही सुद्धा होतो त्या पत्रकार रास्ता रोकोला. एवन त्यावेळेला ना तो तहसीलदार गोसावी होते, त्यांच्याबरोबर क पत्रकारांची हातापाई झाली, त्यामध्ये सुद्धा आम्ही होतो. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी होतो. तसंच पत्रकारांनी एकत्र येणं आज काळाची गरज आहे म्हणून हा प्रयत्न केला होता.
पोलादपूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ मूर्तीला वंदन करून श्री शिवभक्त महादेव डोंगर यांच्या माध्यमातून पंचवीस शिवभक्त यांना घेऊन पोलादपूर ते वीरेश्वर महाराज देवस्थान वीस किलोमीटर पदयात्रा यावर्षी देखील शनिवारी सायंकाळी पार पडली. सदर पदयात्रेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज चौक पोलादपूर येथून शनिवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास करण्यात आला. शनिवारी रात्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाच्या दिवशी महाराजांच्या दर्शनाला पदयात्री जवळपास पाच तासांचा पायी प्रवास करून रात्री दहा वाजता दाखल झाले. यावेळी देवस्थान कमिटी सदस्य यांनी सर्व पदयात्रींचे श्रीफळ देऊन स्वागत व आदर सत्कार केला.
सालाबादप्रमाणे तेरा मार्च पासून सुरू होणाऱ्या श्रीदेव भैरी देवस्थानाचा शिमगोत्सव कार्यक्रम ठरवण्यासाठी आज वार्षिक सर्वसाधारण सभा श्रीदेव भैरी मंदिरामध्ये घेण्यात आली. या सभेमध्ये शिक्षण महर्षी कैलासवासी एन व्ही तथा आरू आप्पा जोशी गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. यामध्ये उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीची पी जी अभ्यंकर ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी तृषा संदीप चितळे व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीस रत्नागिरी नगरपालिका हद्दीतील सर्व शाळांमध्ये नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून फाटक हायस्कूलची विद्यार्थिनी सई राजेश अवसरे ही प्रथम आल्याबद्दल या दोन्हीही विद्यार्थिनींचे स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक व प्रत्येकी रोख रक्कम पाच हजार रुपये देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर तेरा मार्च पासून सुरू होणाऱ्या श्रीदेव भैरी देवस्थानाच्या शिमगा उत्सवाची रूपरेषा ठरवण्यात आली. या सभेस बारा वाड्यातील सर्व मानकरी, गावकरी, ट्रस्टी, गुरव मंडळी व ग्रामस्थ बंधू उपस्थित होते. ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र सुर्वे यांनी सभेस उपस्थित सर्व मंडळींचे आभार मानून गाराणे घालून सभेची सांगता केली. क्षत्रिय माळी समाज अलिबाग रायगड यांच्या वतीने क्षत्रिय माळी समाज प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत कुर्ला येथील आझाद मैदानावरती पार पडत आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून समाजातील बांधवांना एकत्र आणण्याचा आणि क्रिकेट प्रेमींना खेळण्याची संधी देण्याचा उद्देश आहे. या सामन्यांचे नियोजन आर सी क्लबच्या नियमानुसार केले जात आहे. त्यामुळे खेळाडूंना उत्तम अनुभव मिळेल. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी अनेक समाजबांधव मेहनत घेत आहेत. युवकांमध्ये एकता वाढवण्यासाठी आणि क्रिकेट क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी हा एक उत्तम प्रयत्न आहे. संघटन समितीने सर्व समाज बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे आवाहन केले. एक पालक समाज उत्कर्षासाठी या घोषवाक्याखाली समाजाच्या प्रगतीसाठी एकत्र येण्याचा संदेश दिला जात आहे.
क्षेत्रज्ञ माळी समाज अलिबागतर्फे आम्ही हे दुसरं वर्ष आहे.
मनीष माने मात्र चिचूर गोलंदाजी करतोय. आपल्या बुटांमध्ये असलेले मॅजिक खऱ्या अर्थानं तो मैदानावरती दाखवून देतोय.
गेल्या वर्षी पण आम्ही अशी स्पर्धा केली होती आणि आता ही जोरदार दोन हजार पंचवीसमध्ये आपण स्पर्धा चालू केलेली आहे.
डॅशिंग फलंदाजी चांगल्या पद्धतीने मॅचमध्ये रंग बदलताना पाहायला मिळते.
आमचं उद्दिष्ट हेच आहे की आपला समाज एकत्र यावा, सगळ्यांनी एकत्र येऊन पुढे यायला हवं आणि नुसता खेळच नाही तर बाकी क्षेत्रात पण आपण एकत्र यायला पाहिजे.
नेक्स्ट बॉल, यावेळी पुन्हा एकदा पैसा हिट करण्याचा प्रयत्न, धावा येत नाहीये.
तर खेळ ही सुरुवात आहे.
अशा षटकामध्ये आपण पाहतोय धावांसाठी धावा धाव, प्रत्येक धावेसाठी शर्थीचे प्रयत्न केले जातात.
अजून आम्ही आमच्या या समाजाच्या माध्यमातून अजून काही उपक्रम करणार आहोत, ते लवकरच तुम्हाला समजेल.
अक्षरशः आपण पाहतोय गोलंदाजी.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.